श्री स्वामी समर्थ. आजीबाईच्या बटव्यातले पंचेचाळीस घरगुती उपाय आज आपण पाहणार आहोत. एक, अगरबत्ती थोडंसं पाणी लावून वापरा. असं केल्याने अगरबत्ती जास्त काळ टिकते, अगरबत्तीचा वास जास्त येतो. दोन, दोन ते तीन महिने अळणी जेवण जेवल्याने शरीर नव्वद टक्के आजारापासून दूर राहते. तीन, सकाळी उठल्याबरोबर लगेच शिंका येत असतील तर गरम पाणी प्या, शिंका बंद होतात. चार, महत्त्वाच्या कागदपत्रावर तेलाचा डाग पडला असेल तर खायचा सोडा लावून तो कागद उन्हामध्ये ठेवा, आपोआप तेल उडून जाईल. पाच, सकाळी दहा मिनिटे वॉकिंग केल्याने ब्लड सर्क्युलेशन वाढते व चेहरा चमकदार बनतो. सहा, दिवसातून एकदा दालचिनी व आल्याचा चहा पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढते. सात, तोतरेपणा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी भाजलेली तुरटी तोंडात ठेवा. आठ, हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते. नऊ, मधुमेह असेल किंवा तो होऊ नये असे वाटत असेल तर आहारात ज्वारीची भाकरी असावी. ज्वारीची भाकरी खाल्ल्याने साखर नियंत्रणात राहते. दहा, सकाळी नाश्ता न केल्याने लठ्ठपणा येतो. अकरा, केसामध्ये कोंडा झाल्यास केसांना वीस पंचवीस मिनिटे दही लावून ठेवा आणि केस धुवून टाका, त्यामुळे केसामधील कोंडा कमी होतो. बारा, जिरे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी प्यायल्याने यकृत मजबूत होते. तेरा, एक ग्लास पाण्यात थोडा खायचा सोडा व लिंबू पिल्याने पोटदुखी थांबते. चौदा, दातामध्ये कीड लागल्यास रात्री दातामध्ये हिंग दाबून झोपल्यास कीड स्वतः बाहेर पडतो. पंधरा, पाठदुखी होत असल्यास खोबरेल तेलात लसूण मिसळून पाठीची मालिश करा. सोळा, केसाची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिसळून केसाच्या मुळाशी मसाज केल्याने केसाची वाढ होते. सतरा, कच्चा कांदा खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो, तसेच ब्लॉक असलेल्या नसा देखील मोकळ्या होतात व हृदयविकाराचा धोका कमी होतो. अठरा, हाडामध्ये कमजोरी जाणवत असेल तर गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवताना त्यात थोडे मेथीदाणा तुपामध्ये भाजून वाटून घ्यावा आणि त्याचे लाडू खावे. एकोणीस, दात मजबूत करण्यासाठी चमचाभर तीळ रोज रात्री झोपण्यापूर्वी चावून खावेत आणि नंतर कोमट पाणी प्यावे. वीस, अंडी फ्रीजमध्ये ठेवू नयेत, त्यामध्ये बॅक्टेरिया तयार होतात आणि त्यामुळे ते शरीराला हानिकारक असतात. एकवीस, जेवणानंतर एक गुळाचा खडा खाल्ल्यास रक्तदाब नियंत्रणात राहतो.
बावीस. पोटाची चरबी कमी करण्यासाठी ओवा, बडीशोप, जवस, जिरे समप्रमाणात भाजून वाटून ठेवा आणि रोज सकाळी अनुशापोटी गरम पाण्यात एक चमचा टाकून प्यायल्याने लगेच फरक जाणवतो. तेवीस. सांधेदुखी असल्यास मेथीचे लाडू खावेत. यामुळे सांधेदुखी बरी होते आणि शरीराला ताकद मिळते. चोवीस. ताक पिल्याने जुलाब आणि अपचन यावर फायदा होतो. तसेच रक्तदाब, दमा, संधिवात नियंत्रणात राहतो. जेवणानंतर एक एक ग्लास ताकात सेंधव मीठ टाकून प्यावे. यामुळे नेहमीच निरोगी राहाल. पंचवीस. मधुमेह असणाऱ्या लोकांनी रोज सकाळी अनुशापोटी कपभर कारल्याचा ज्यूस प्यावा. सव्वीस. आठवड्यातून एकदा चेहऱ्यावर स्क्रबने मालिश करा. यामुळे चेहऱ्यावरील डेड पेशी निघून जातात आणि चेहरा चमकतो. सत्तावीस. भाजल्यावर त्या जागी मधाचा लेप लावल्याने फोड येत नाही. अठ्ठावीस. डाव्या कुशीवर झोपल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. एकोणतीस. जर प्रवासात उलटीचा त्रास होत असेल तर वेलची चघळा किंवा चिंचेच्या पाण्यात मध मिसळून पिल्याने प्रवासात उलटी होत नाही. तीस. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी रोज सकाळी अनुशापोटी पाच काजू खाऊन मध चाटल्यास स्मरणशक्ती वाढते. एकतीस. पाय मुरगळला असेल किंवा मुक्का मार लागला असेल तर आंबे हळद उगाळून गरम करून जिथे दुखत आहे तिथे लेप लावावा, आराम मिळतो. बत्तीस. अंगावरील लव म्हणजेच केस कमी करण्यासाठी हळद आणि मोहरीचे तेल एकत्र करून वरचेवर लावावे. याने लव कमी होण्यास मदत होते. तेहतीस. कोरडा खोकला थांबत नसेल तर खाण्याच्या पानात ओवा घालून ते पान खाल्ल्याने कोरडा खोकला बरा होतो. चौतीस. डोके खूपच दुखत असेल तर सुंठ उगाळून त्याचा लेप कपाळावर लावावा. यामुळे डोकेदुखी थांबते. पस्तीस. कावीळ झाली असेल तर आले, त्रिफळा आणि गूळ समप्रमाणात घेऊन बारीक करावे, पाण्यासोबत घ्यावे. यामुळे कावीळ नियंत्रणात राहते. छत्तीस. शरीरावर कुठेही फोड आल्यास ओल्या आल्याचा रस त्या फोडावर लावावा. यामुळे फोड आणि गाठी नष्ट होतात. सदोतीस. उन्हामुळे चक्कर येत असल्यास किंवा घाबरल्यासारखे वाटत असल्यास आवळ्याचं सरबत प्यावं. अडोतीस. केस काळेभोर आणि सिल्की करण्यासाठी एका वाटीत पाणी घेऊन त्यात लिंबू पिळा आणि त्यात आवळ्याचे चूर्ण मिसळा. या पाण्याने केस धुतल्यास केस काळे आणि सिल्की होतात.
एकोणचाळीस. ज्या महिलांना मासिक पाळीदरम्यान ओटीपोटात दुखते त्यांनी पाण्यात गूळ व ओवा टाकून काढा तयार करावा आणि तो प्यावा. यामुळे वेदना कमी होतात आणि मासिक पाळीसुद्धा नियमित होते. चाळीस. केसांना चमक आणण्यासाठी, केस काळे आणि मजबूत करण्यासाठी एका काचेच्या बॉटलमध्ये खोबरेल तेल घेऊन त्यात मेथीदाणे टाकावे आणि ती बॉटल एक आठवडा उन्हात ठेवावी. त्यानंतर त्या तेलाने रोज रात्री केसांना मसाज करावी. यामुळे केस काळे आणि मजबूत होतात. एक्केचाळीस. दुर्वा वाटून ओल्या कपड्यात बांधून डोक्यावर ठेवल्यास डोळ्याची जळजळ कमी होते आणि दृष्टीही सुधारते. बेचाळीस. लहान वयात चष्मा लागलेल्या मुलांना दुधात खडीसाखर, बडीशेप आणि वेलची उगाळून द्यावी. यामुळे डोळे निरोगी राहतील. त्रेचाळीस. त्वचा उजळण्यासाठी हळद व दुधाची साय एकत्र करून पंधरा ते वीस मिनिटे चेहऱ्याला लावून ठेवा. याने त्वचा उजळते. चौवेचाळीस. त्वचा तेलकट असेल तर बेसन पीठ, हळद, गुलाब पाणी, लिंबू रस आणि दही एकत्र करून चेहऱ्यावर लावा. याने तेलकट त्वचा आणि सावळेपणा कमी होतो. पंचेचाळीस. जी लहान मुले झोपेत अंथरूण ओले करतात त्यांना काळ्या तिळाचे गूळ तिळाचे गूळ घालून बनवलेले लाडू खायला द्यावेत. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.